आमच्या सद्गुरू उच्च माध्यमिक कन्या विद्यालयात आम्ही सन 2023-24 या वर्षीपासून निवडणूक प्रक्रिया राबवित आहोत. आजच्या विद्यार्थिनी या उद्याचे भविष्य आहेत असे आपण म्हणतो. आम्ही ॲक्च्युअल निवडणूक प्रक्रिया कशी राबवली जाते, शासकीय निवडणूक प्रक्रिया कशी राबवली जाते याचे प्रात्यक्षिक प्रत्यक्षात आमच्या मुलींना देतो. या निवडणूक प्रक्रियेमधून आम्ही नंतर मंत्रिमंडळ निवडतो व त्यांना विविध कामांची, योजनांची ओळख त्यांना करून देतो. यातून त्यांचा आत्मविश्वास वाढीस लागतो व त्यांची कार्यकुशलता वाढते. ही निवडणूक प्रक्रिया राबवित असताना आम्हाला विद्यार्थिनींमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालेलं आहे आणि विद्यार्थिनी अतिशय मनापासून ही निवडणूक प्रक्रिया पार पाडत असताना आम्हाला दिसल्या. या निवडणूक प्रक्रियेमध्ये राबवित असताना निवडणूक प्रक्रियेविषयी असणारे त्यांचे जे काही समज गैरसमज असतील हे दूर होण्यास मदत झाली. या निवडणूक प्रक्रियेविषयी त्यांना पूर्ण सुरुवातीला माहिती देण्यात आली. माहिती देण्यात आल्यानंतर इच्छुक उमेदवारांना आम्ही अर्ज घेण्यास सांगितले. त्यानंतर त्यांनी अर्ज स्वीकृती केल्यानंतर काहींचे ज्यांना निवडणूक प्रक्रियेमधून माघार घ्यायची त्यांनी निवडणूक प्रक्रियेमधून फॉर्म माघारी घेतले. त्यानंतर योग्य अशा चिन्हांचं वाटप करत असताना त्यामध्ये सुद्धा आम्ही शैक्षणिक साहित्यांचा वापर केलेला आहे. वाटप करत असताना शैक्षणिक साहित्य म्हणून जसे की पेन, वही, पेन्सिल असा आम्ही चिन्हांचा वापर केला आहे. त्यानंतर उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. त्या मुलाखतीमधून सुद्धा विद्यार्थ्यांनी उद्याचं नेतृत्व कसं असावं याविषयी अतिशय सुंदर असं त्यांचं मतं मांडलेली आहेत आणि जे आम्हालाही यातनं आत्मविश्वास वाटला की आम्ही जे उमेदवार ह्या निवडणूक प्रक्रियेसाठी निवडले आहेत ते अतिशय योग्य असेच निवडल्या गेलेले आहेत. एकूणच की निवडणूक प्रक्रिया ही अतिशय पारदर्शक पद्धतीनं आम्ही आमच्या विद्यालयामध्ये राबवली आहे. आणि चिन्हांचा वाटप झाल्याच्या नंतर उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. त्यानंतर उमेदवारांना प्रचार करण्यासाठी प्रचार मोहीम राबवली व प्रत्यक्षात निवडणूक प्रक्रिया राबविण्यात आली. यात निवडणूक केंद्राध्यक्ष, निवडणूक अधिकारी, पत्रकार, पोलीस व मदतनीस यांनी काम पाहिले. यानंतर मतदान केंद्रामध्ये मतपेटी, मतपत्रिका, शाई लावणे, उमेदवारांच्या याद्या इत्यादी ठेवण्यात आल्या होत्या. ही निवडणूक प्रक्रिया राबवित असताना आम्ही प्रमुख उद्दिष्टे समोर ठेवली आहेत, जसे की निवडणूक प्रक्रियेची ओळख विद्यार्थिनींना व्हावी, त्यांच्यामध्ये जे काही निवडणूक प्रक्रियेविषयी समज गैरसमज आहेत हे दूर व्हावेत, विद्यार्थिनींचे उद्याचे भविष्य याच्यातून दमदार असे नेतृत्व तयार व्हावे, विद्यार्थिनींना लोकशाही मतदान प्रक्रिया समजण्यास मदत व्हावी, निवडणूक प्रक्रिया ही लोकशाहीभिमुख, लोकशाहीची मूल्य रुजवण्यासाठी प्रमुख उद्दिष्ट आमचं यासाठी समोर होतं. तसेच विद्यार्थिनींना त्यांच्या योग्य अधिकार व कर्तव्य यांची जाणीव करून देणे हे आमचं निवडणूक प्रक्रिया राबवण्याचं प्रमुख उद्दिष्ट आहे. ही सर्व प्रक्रिया आमचे विद्यालयाचे लॅब असिस्टंट श्री अल्लाट मनोज यांच्या संकल्पनेतून पुढे आली व ते आमच्या विद्यालयात विविध क्रिएटिव्ह आयडियाज राबवित असतात. तसेच सौ राऊत शीतल यांचेही या कार्यक्रमास सहकार्य लाभले आहे. तसेच आमच्या विद्यालयातील आमचा शिक्षकवृंद Shri Kamble sir, Shri Yadav sir, Shri Gaikwad sir, Shri Kadam sir, तसेच सौ थोरात मॅडम, साळुंके मॅडम या सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. या निवडणूक प्रक्रियेमुळे आमच्या विद्यालयातून उद्याचे भविष्य हे देशाचे उज्ज्वल नेतृत्व तयार करण्यासाठी हातभार लावेल अशी आम्हाला आशा आहे. धन्यवाद.